सपना ताई मुनगंटीवार यांच्या सभेला वणी मतदार संघात महिलाची प्रचंड गर्दी. चंद्रपूर वणी व आर्णी लोकसभा मतदार संघाचे भाजपचे उमेदवार सुधीरजी मुनगंटीवार यांच्या पत्नी सौ सपना सुधीर मुनगंटीवार यांचा काल वणी विधानसभा मतदार संघांमध्ये पहिला दौरा झाला. त्यांचा पहिला दौरा अत्यंत सफल राहिला. सुरुवातीला त्यांचे वणीमध्ये आगमन झाल्यानंतर त्यांनी उमेदवार सुधीरजी मुनगंटीवार यांच्या भाजपा संपर्क कार्यालयास भेट दिली. तिथे त्यांनी आपल्या मनोगतामध्ये सुधीर भाऊ यांनी केलेल्या कार्यसंबंधी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना माहिती दिली. त्याकरता आपण प्रचंड बहुमताने निवडून येण्याकरता आपण परिपूर्ण प्रयत्न करावेत असे आवाहन केले. सदर कार्यक्रमास भाजपाचे पदाधिकारी संजयजी पिंपळे, शेंडे, रवी बेलूरकर, गजानन विधाते, नितीन श्रीकांत पोटदुखे, प्रवीण पाठक, संतोष डंभारे, शांतीलाल जैन इत्यादी उपस्थित होते. तर महिला पदाधिकारी संध्या अवताडे, स्मिता नांदेकर, आरती वांढरे, प्रीती बिडकर, खरवडे, लिशा विधाते इत्यादी पदाधिकारी व महिलाची उपस्थिती लक्षणीय होती. त्यानंतर सौ मुनगंटीवार यांनी छोरिया लेआउट गणेशपूर येथील सौभाग्य मंगलाताई दिनकर पावडे यांच्या घरी भेट दिली. तेथील भाजपाचे महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी हितगुज केली. त्यावेळी सौ सपनाताईचे भाजप पदाधिकाऱ्यांनी जल्लोषात स्वागत केले. त्यावेळी भाजपाच्या माजी सदस्य तथा गटनेत्या यवतमाळ जिल्हा परिषद सौ मंगलाताई पावडे यांनी सपना ताईचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन टाळ्याच्या गजरात स्वागत केले. त्यावेळी सपना ताईंनी आपल्या मनोगतामध्ये सुधीर भाऊ यांनी केलेल्या कार्याचा आलेख वाचून दाखवला आणि आपण सर्वांनी सुधीर भाऊच्या पाठीशी असावे असे सांगितले. त्यानंतर सपना ताईंनी नगाजी महाराज मंदिर येथील महिलांच्या बैठकीस सर्व महिलांशी संवाद साधला व सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना निवडून आणण्याचे आवाहन केले. त्यावेळी मंचावर सपनाताई मुनगंटीवार, आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, माजी जिल्हा परिषद सदस्य मंगलाताई पावडे, भाजपा प्रदेश सरचिटणीस अलकाताई आत्राम, वनिता कांडे, नगराध्यक्ष तित्रे, संध्याताई अवताडे उपस्थित होते. यावेळी आमदार बोदकुरवार यांनी देखील सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना प्रचंड बहुमताने निवडून आणावे असे सांगितले. सौ सपना ताई सोबत चंद्रपूरवरून सोबत आलेले मीनाक्षी उपगलावार, प्रतिभा रेगुंडवार, शुभांगी माडुलवार, शिल्पा चिलरवार, नीता सागवी इत्यादी हजर होते. त्यानंतर त्यांनी मेघदूत कॉलनी येथे नितीन वासेकर यांनी आयोजित केलेल्या त्या भागातील महिलांच्या बैठकीस उपस्थिती दर्शवली.
तिथे सुद्धा सौ मुनगंटीवार यांनी मुनगंटीवार साहेबांनी चंद्रपूर बल्लारशा मतदार संघामध्ये विविध कामे करून कसे लोकप्रिय झाले, अशा कार्यकुशल उमेदवारास आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असे सांगितले. त्यानंतर त्यांनी रासा येथे मीरा पोतराजे यांनी आयोजित केलेल्या ग्राम पंचायत पदाधिकारी व बचत गटाच्या महिलांच्या सभेत उपस्थित राहून लोकसभेचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांना सर्वांनी निवडून द्यावे असे आवाहन केले. अलका आत्राम यांनीही मार्गदर्शन केले. त्यानंतर आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी आपल्या भाषणामध्ये सुधीरजी मुनगंटीवार यांनी आतापर्यंत राज्यासाठी केलेल्या कार्याचा गौरव करून भाजपला निवडून देण्याचे आवाहन केले. वणी प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24 aapki awaz.